जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन दिलेलं आहे.
दिनांक 10 डिसेंबरपासून भाजप समर्थित मोर्चा झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील संविधानाची अवहेलना करण्यात आली आणि त्याच्या जिल्हाधिकारी कचेरीच्या समोर ही घटना झालेली असल्यामुळं संपूर्ण संविधानप्रेमी जनतेमध्ये तीव्र संताप व्यक्त झाला आणि त्याबद्दल निषेध कृतीची हाक देण्यात आली. ही निषेध कृती होत असताना त्याला गालबोट लागेल अशा प्रकारच्या घटना मुद्दामहून घडवण्यात आल्या आणि त्याचं निमित्त करून पोलिसांनी विशेषतः मागासवर्गीयांच्या वस्त्या टार्गेट करत पोलिसांनी हिंसाचार करून जबरदस्तीनं धरपकड आणि मारझोडीचं सत्र सुरू केलं. त्यामध्येच अटक केलेल्या एका तरुणाचा न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. हा मृत्यू नाही आहे तर पोलिसांनी केलेल्या अत्याचारामुळे झालेला खून आहे, हा आरोप आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि या संपूर्ण प्रकरणाची उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशामार्फत विशेष न्यायिक आयोग नेमून याची चौकशी झाली पाहिजे. मयत सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला 25 लाखाची नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. हिंसाचारग्रस्त जे कोणी असतील त्यांना देखील आर्थिक मदत सरकारनं दिली पाहिजे. जे खोटे खटले नोंदवलेले आहेत ते खटले तात्काळ रद्दबादल झाले पाहिजेत आणि या कारणासाठी जबाबदार असलेल्या प्रशासनामधील आणि राजकीय हितसंबंधी व्यक्ती यांना शोधून काढून कठोर शासन केलं पाहिजे, ही आज आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मागणी करत आहोत. महाराष्ट्रामधील कायदा आणि सुव्यवस्था हाताळण्यात भारतीय जनता पक्ष हा पक्षपाती व्यवहार करत आहे आणि द्वेषाच्या राजकारणावर स्वतःची पोळी भाजून घेत आहे आणि म्हणून परभणीसारख्या जिल्ह्याला एका सामाजिक पोलरायझेशनच्या टप्प्यावरती मध्ये ढकलण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत आहे, त्याचा आम्ही धिक्कार करत आहोत.